आत्ताच जिम झालेली आहे. आता जसं आपण तब्येतीकडे लक्ष देतो तसंच जरा चांगलं दिसण्याकडे पण लक्ष द्यायला चालू केलेलं आहे आपण. त्यासाठी आपण कटिंग करणार आहे आज. लय दिवस झाले कटिंग केलेलं नाही. अचानक भयानकमध्ये ब्लॉग चालू करायचा विषय म्हणजे आत्ताच आमच्या ग्रुपमधल्या मेन माणसाचा फोन आलता. काय थंडी वाजते, आता लय बोर होते, आपण जरा फिरून येऊ. आता 8 वाजा आलेत, आता मेन माणसाकडे चाललोय आपल्या, ज्याला थंडी वाजते आणि घरी लय बोर होते.
ए वाश्या, काय गडबड?
झेटे भाऊ.
कस्तावर हवा करतोय गाडी बिडी घेऊन कंटिन्यू कंटिन्यू इनोवा.
विषय आहे का?
मोठा माणूस आहे ना तो. ह्यो इनोवात फिरतोय ते ऍक्टिव्ह काय करतोय मला करते काय? होय रे विकास, ओंकार ये चल इकडे ब्लॉग मध्ये पटकन चल.
मस्त बघितलं आपण का रे, चांगलं लांबपर्यंत जाते.
काय विषय काय? बरं वाटलं तुला भेटून लय दिवसांनी.
हा?
बरं वाटलं तुला भेटून लय दिवसांनी.
ब्लॉग बनवायला लागला
लय दिवसांनी म्हणतोय पाटील ह्यो.
मग
कालच भेटलाय. अरे हा? काय विषय ओंके?
एकदम निवांत भाऊ, तुझ्याकडेच सगळं.
हा? माझ्याकडे काहीच नाही, सगळं माझ्याकडे ढकलूच नको, काय पटकन टाकेल. हा?
काय नाही,
तावरे साहेब येतात का नाही?
येतो ते.
तावरे साहेब आलेच पाहिजेत. काय स्माईल आहे बघ. युनिफॉर्म कुठे साहेब आपला? हा ते नाही ते म्हणतो आयडेंटिटी कार्ड नेम प्लेट दर्शनीय भागात नाहीये का तुमची?
ते डायरेक्ट म्हणलं, हा म्हणला मला नाव नाही.
नेम प्लेट कुठे तुमची? हा दर्शनीय भागात का नाहीये?
आता ऑफ ड्युटी आहे ना त्यामुळे.
ऑफ ड्युटी. काय नियोजन ओंकार, का अचानक बोलून घेतला?
जायचंय आपल्याला आता मुंबईला.
हा का पण
असं जरा मनात आलं म्हणून जाऊन येतो.
मला अचानक महिना काय गरज आहे?
अचानक वचनपूर्ती, आपण बोललं जायला लागणार.
वचन जायला लागतं का?
अदू
फोनचा ब्लॉग चालू आहे काय?
ब्लॉगिंग चालू आहे. कसं काय आज इकडं दिवस कसं काय इकडं आज? हॅलो, कसं काय लय दिवसांनी
हा काय विषय? लय दिवसांनी लग्न ठरलंय तरी तू पब्लिक टच में रहो नाही आहे हो.
येत नाही, काय नाही. नाही नाही, लग्न ठरल्यापासून काय बघा.
हा का हो पाटील, टच में रहो बंद केलंय यांनी.
बायकोलाच आहे का कंटिन्यू? पोरं दिली का सोडून वाऱ्यावर सगळी?
हा बाबा, हा नाही स्वप्न, आता ट्रिपला पण नाही येणार आता आपल्याला.
पोरांना विसरलं यो. ट्रिपला पण नाही येणार आमच्या बरं
येणार की.
सगळं कन्या कन्या आता
का?
कधी जायचं पण?
आत्ता चाललोय, चल बस गाडीत.
आईच्या गावात.
खरं त्याला मस्करीच वाटती.
जायचं, खरं चाललं आता.
अरे गाडीत आत्ता भाऊ चल लगेच बस गाडीत.
चला.
आमच्या बरोबर नको मस्करी करू, लय महागात पडन. तर गाडी लागली पुढं, जा गाडीत बस चल. खरंच चल, लाव गाडी.
आता काय, मी सुट्टीवरच आहे.
किती दिवस?
हा लाव गाडी चल.
चला.
राहुल दादा फोन करतो. दादा आल्यावर लपडं होईन सगळं, मग हे बंद करायला लागेल आपल्याला.
नाही, ते पण आहे.
ए पाटील ह्याला घ्यायचं का आता?
कुठं चला यायचं का मुंबईला? चला की येऊ बडे मियां जाऊ. खरं चाललं.
नाही या जाऊ.
आता आता तर म्हणलं येऊ मी येणार आहे म्हणला, कुठं चाललाय?
माहिती ते सकाळी स्टेटस डायरेक्ट दिसतात मला धप्पा.
चला
चला की, चला का दादा.
चल की, चल की लगेच सकाळी.
आता विचारून काय उपयोग आहे?
अरे भाऊ गाडी मोकळी, तसं काय विषय नाही.
आम्ही समोर आल्यावर मोकळी मोकळी म्हणून भरायची का आता आम्हाला?
अरे तसं नाही म्हणायचं मला, यायचं का नाही? चल की.
मोकळी म्हणून आधी विचारायचं होतं फोन करून. गोव्याला जाताना कायला फोन कुणाला असतो?
अरे पाटील ऐकी, पाटीलनी मला आत्ता फोन केला, आत्ता फोन केलाय मला, कुठे आहे म्हणला.
आज तुझं काम आहे ना,
शपथ 2-3 व्हिडिओ आधीच दाखवलो होतं.
आधी फोन केला का तू?
अरे 2-3 व्हिडिओ आधी बघ. पाटील म्हणला कुठे ये घरापाशी, येऊ जाऊन जरा बोर होते म्हणला, थंडी इथं कमी आहे, तिथं जास्त आहे.
या जाऊन मग काय आता आम्हाला नाही विचारलं आधी.
चल
आता तुमच्या गाडीत जागा उरायला लागली ना, आम्हाला विचारता.
बर जागा भरता का? तसं नाही भाऊ,
हा का?
काय विषय?
बघ बरं.
काहीतरी 300 कोटी 300 कोटीचं काहीतरी बोलतोय तो.
चालते, ठीक आहे.
हॉटेल मिटतं का नाही?
हा ठीक आहे.
हडपसर वरून कुतरून आले तरी विषय मिटाना.
हा ना, तरी पाटलाचं मिटना.
हा हा
चालतंय, ठेवू का रे बाळा?
चला बाय बाय.
200 कोटी मिटले का?
मिटले मिटले.
हा, तेच लोक बोलले. तर काय नाही झालं.
काय म्हणतो बोलू?
एक नंबर,
एक नंबर सगळं निवांत.
एक नंबर ड्रायव्हिंग,
हा
एक नंबर driving,
quality driving, quality
एक नंबर.
ड्रायव्हिंग.
ओंक्या तुला काय म्हणायचं?
quality driving.
काय बोलू हे? काय कुठं आणले?
काय मुंबई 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 बडे मिया, डायरेक्ट मुंबई,
आ मागाशी तर फातिमा नगरला होता, इकडं काय करतोय? आ? मोठा विषय दिसतो तुझा काहीतरी.
डायरेक्ट मोठा विषय बडे मिया.
मोठा जंक्शन विषय.
यार कुठे तू?
हे कुठे पाटील?
हे काय कुठं नाते पाटील?
तू आलता का इथं?
आपण जर आपण वेगळ्या ठिकाणी गेलो यार.
काय मस्करी लावली, आलता का बिलता का? पब्लिक इथं येऊ येऊ दमलं ना, आता मला विचारते आलता का? हा नाही रे मस्करी.
एवढ्या मागड्या ठिकाणी एक सवय नाही रे पाटील.
जगताप बोला, काय बोला कोला.
बोला,
त्या भाषण द्यायला उभं केलं काय?
बोला, भाषण द्यायला लागणार.
17 मंद भरतो का भाऊ उमेदवार भेटायला?
नाही, मंत्रालय जवळच आहे, मंत्रालय जाऊ दे झालं डायरेक्ट.
नमस्कार, आम्ही आलोय गौरव शेठच्या ब्लॉग मध्ये.
कोण कोण आले?
मग
मग कोण आले आज?
नमस्कार प्रेम कुठे?
हे काय? नमस्ते नमस्ते पाटील, तुमच्या ब्लॉग मध्ये आले, आमचं भाग्य. आम्ही ब्लॉग मध्ये आलोय डायरेक्ट. हा,
सांग पटकन, चल.
आईच्या गावात.
हे सांग, रिव्ह्यू सांग. बघितलं का ब्लॉग?
हा हा, टॉपचा विषय आहे बाई. अख्ख्या हडपसर मध्ये कोण करत नाही ते माझा भाऊ करतो.
अरे नाही ना,
Gaurav Tupe.
हा, बास बास बास.
हे काय करायला लागणार पाटील, कट करून पहिली इंट्रो लाईन करायला लागणार रे. हे थोडी एडिटिंग बिडिटिंग करायला लागणार. आता चौघ आलोय.
तुम्ही चौघच आलाय का?
त्यांना जरा पैसे कमी खायला भेटत असतील ना?
काय करायला?
पोलिसांना जरा कमी पैसे भेटत असतील ना खायला?
<laughs> इथं कंटिन्यू दिवाळी आहे बाळा.
हा,
एक महिना दिवाळी नाही, 12 महिने दिवाळी इथं.
मग तरी पण जास्त करून ऑनलाईनच आहेत ना इकडे व्यवहार, डायरेक्ट गाड्यांवर पावते पावत्या.
कसले नाही,
मग
आता बघितलं नाही त्याने कॅश घेतलेली.
अरे गपचूप मध्ये रात्रीच असेल, दिवसभर तर नसेल चालू त्यांचा काही विषय.
दिवसभर ओपन, कंटिन्यू कंटिन्यू, 100 500 1000 कंटिन्यू चालू.
ओपन मध्ये घेणार. चांगलंय.
इकडं सिम्पल जॉब, गावाकडे डायरेक्ट बंगला.
बंगला.
मे बॅक. काय काय घाललं सांग?
मी आता चिकन भुना, रुमाली रोटी, चिकन टिक्का आणि एक अजून एक काहीतरी स्टार्टर होता, त्याचं मला आता नाव आठवण.
चिकन मलाई टिक्का.
चिकन मलाई टिक्का. हा, जेवण वगैरे सगळं व्यवस्थित होतं, टॉपचं जेवण आहे.
विकास ओंकार जगताप.
बोल ना.
काय सांगतो भाऊ?
एकदम शांत ठिकाणी बसलेलो आहे.
अजून?
काय हवामानाची हवा घेतोय.
पाटील, याला कधी कॅमेरा चालू केला ना मी, त्याला म्हणलं ना ओंकार, तो डायरेक्ट कॅरेक्टर मध्ये जातो.
हा हा,
एकदम शांत ठिकाणी बसलोय.
गाडी आली.
हा, एकदम शांत ठिकाणी बसलोय असं करतोय.
लँग्वेज चेंज होती का लगेच?
लँग्वेज चेंज होतं. तो मगर आळीतनं डायरेक्ट मगर पट्ट्यात जातो.
ओमकार, मरीन ड्राईव्हला आपण आलोय मुंबईमध्ये.
मग काय म्हणतो भाऊ?
पार्टी संपून आता चालू आहे.
पार्टी संपली, जरा थंड हवेच्या ठिकाणी बसावं म्हणलं थोडं शांत चित्तेने.
पार्टी संपली. पण काय आहे, पोलीस आले, उठवलं.
पण हे पोलीस आली आणि उठवा उठवी चालू झाली. जायला
पोलिसांना लय अवघड झालेलं आहे पोलिसांना.
अवघड परिस्थिती आहे खूप, माहिती का काय आहे?
चालायचं भाऊ,
चालायचं आता. हे बघ कशी बसलेत सगळे.
सहकार्य करा पोलीस प्रशासनाला.
छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात.
होत राहत दिल पे नाही लेणे का.
Like, share, subscribe.